नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पशुपालन संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळी पालन या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेती शेळी पालनासाठी अनुदान किती आहे, योजना कोणती आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, पात्रता काय, अटी काय, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार होतो शेतकरी बांधवांनो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही कोणता बी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघताना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत आपण माहिती चांगली दिलेली असते. काही बांधव अर्धवट व्हिडिओ बघून कमेंट करतात, पण त्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि काही माहिती पाहिजे नसेल तर तो पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण की आपण तुम्ही जे कमेंट करता ते कमेंट अर्ध व्हिडिओ बघितल्यावरच करता, पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत. कारण की असं आपण मला बघण्यात आलं की काही शेतकरी बांधवांनी व्हिडिओ पूर्ण न बघता कमेंट केलेली आहे. आता सोलार संदर्भात जाणून घेण्यासाठी आपण काही व्हिडिओ बनवले, त्याच्यामध्ये सोलारची कुठली कंपनी निवडावी त्याची पण आपण माहिती सांगितली होती, पण शेतकरी बांधवांनी त्याच व्हिडिओला कमेंट केली की कंपनी कोणती निवडावी, कारण की व्हिडिओ संपूर्ण न बघितल्यामुळे असं होऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये शेळी पालन संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे जर शेळ्या असतील आणि तुम्हाला जर त्याचं अनुदान घ्याय पाहिजे असेल तर त्या संदर्भात पण आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ऑलरेडी तुमच्याकडे शेळ्या आहेत आणि तुम्हाला जर त्याचं अनुदान प्राप्त करायचं असेल तर ते कसं करायचं ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग पाहूया. शेळी पालन दोन हजार पंचवीस मिळणार पंच्याहत्तर टक्के अनुदान, दहा ते पन्नास लाखापर्यंत हे अनुदान भेटणार आहे आणि ह्याचा ऑनलाईन अर्ज का काय आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, शेळी पालन योजना, शेळी पालनावर मिळणार पंच्याहत्तर टक्के अनुदान. महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये शेळी पालन हा एक महत्त्वाचा व्यवसाय बनलेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांसाठी हा एक अतिरिक्त उत्पन्नाचं साधन म्हणून ओळखला जातो. राज्य सरकारने शेळी पालन व्यवसायाला चालना देण्यासाठी शेळी पालन योजना अंमलात आणली आणि ही योजना सुरू झाली. या योजनेचा मुख्य उद्देश पशुपालन क्षेत्रात रोजगार निर्माण करणे, शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारून त्यांना शेळीपालन व्यवसायात प्रोत्साहन देणे या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य आहेत. तर जे शेळीपालन योजना दोन हजार पंचवीस आहे याचे मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत? शेळीपालन योजनेचे मुख्य उद्दिष्टे विशेषतः बेरोजगार तरुणांना आत्मनिर्भर बनवणे, शेळीपालनाचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरवणे, त्यामुळे राज्यात रोजगाराच्या नवनवीन संधी उपलब्ध होतात.
शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारतं आणि या योजनेमुळे माध्यमातून शे शेतकऱ्यांना शेळ्या आणि मेंढ्यांच्या पालनासाठी लागणारे भांडवल मिळवणे सोपे होते. ठीक आहे, आणि त्यामुळे शेळी पालन व्यवसायाचा अधिक व्यापक पद्धतीने सुरू करण्याचा हा शासनाचा उद्देश आहे. आणि शासनाचा मेन उद्देश म्हणजे जे बेरोजगार <clears throat> जे युवक आहेत त्यांना यातून रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे आणि शेळी पालनासाठी लागणारं भांडवल भांडवलासाठी काही मदत आहे ते देण्याचा प्रयत्न करणार आहेत. ठीक आहे, तर शेळी पालन योजनेसाठी जे अनुदान आहे ते कसं आहे त्या <clears throat> त्या संदर्भात आपण थोडंसं जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने शेळी पालन योजनेसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान ठेवले आहे आणि या योजनेमध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाते, तर सामान्य नागरिकांना पन्नास टक्के अनुदान मिळते. आणि या योजनेचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांना सुलभ कर्ज उपलब्ध करून दिले जाते. शेतकऱ्यांना दहा लाख ते पन्नास लाखापर्यंत कर्ज मिळू शकते, जे की कमी व्याजदरात दिले जाते. यामुळे शेतकऱ्यांना काय होतं की व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली भांडवले ही रक्कम मिळवणे सोपं होतं. ठीक आहे, तर <clears throat> शेळी पालन योजनेअंतर्गत तुम्हाला फायदे काय आहेत? तर आर्थिक सहाय्य सरकार शेतकऱ्यांना शेळी पालनाच्या व्यवसायासाठी अनुदान देतं आणि हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतं, जेणेकरून त्यांना शेळ्या आणि मेंढ्या खरेदीसाठी लागणारे भांडवल सहज मिळू शकते. ठीक आहे, रोजगाराची संधी या योजनेमुळे बेरोजगार तरुणांना शेळी पालनाचा व्यवसाय करण्याची संधी मिळते, तसेच शेतकऱ्यांना रोजगाराच्या नवनवीन संधी उपलब्ध होतात आणि शेतकऱ्यांना नवनवीन योजना उपलब्ध होतात. ठीक आहे, शेतकऱ्याचे जे जीवनमान आहे ते सुधारते, म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारते आणि शेळी पालनामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळते आणि जे त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्यासाठी मदत होते. पुढचं आहे प्रशिक्षण आणि मदत. या योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांना पशुपालनाचे प्रशिक्षण दिले जाते, त्यामुळे शेळी पालनाचा व्यवसाय योग्य पद्धतीने सुरू करता येते. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो यासाठी पात्रता काय तर ते पण आपण जाणून घेऊया. तर शेळी पालन योजनेसाठी तुम्हाला खास पात्रता आहेत, महाराष्ट्राचा हा नागरिक असावा, त्याचं अठरा वर्ष पूर्ण असावं, अर्जदाराकडे नऊ नऊ हजार <clears throat> नऊ हजार चौरस मीटर जमीन असावी, ज्याकरून शंभर शेळ्या आणि पन्नास पाच मेंढ्याचे पालन करता येईल. आणि अर्जदाराचे पूर्ण कोणत्याही अर्जदाराने पूर्वी कोणत्याही सरकारी शेळी पालन योजनेचा लाभ घेतलेला नसेल, म्हणजेच त्यांनी फक्त शेळी पालन योजनेचा याच्या अगोदर लाभ घेतलेला नसावा. अर्जदाराकडे शेळी पालनाचे अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल, म्हणजेच तुम्हाला जर शेळी पालनाचा अगोदर अनुभव असेल तर तुम्हाला तिथे प्राधान्य दिले जाईल. ठीक आहे, तर कागदपत्रे काय लागणार आहेत ते पण आपण जाणून घेऊया. शेळी पालनाचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत? आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, जमीन संबंधित कागदपत्रे म्हणजे सात बारा आठाचं लागणार आहे, पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र असेल तर ते पण तुम्हाला द्यायला जमतं. ठीक आहे, तर तुम्हाला इथे मोबाईल नंबर द्यायचा, बँक खात्याचा तपशील द्यायचा आहे, जातीचं प्रमाणपत्र द्यायचं आहे, तुमच्याकडे असेल तर ईमेल I D द्यायचा आहे. तर ह्याची अर्ज प्रक्रिया काय ते पण आपण जाणून घेऊया. तर अर्जदाराने महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. वेबसाईट दिलेल्या अर्ज फॉर्ममध्ये सर्व आवश्यक कागदपत्रे भरायची, कागदपत्र अपलोड करायची आणि एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर त्यावर योग्य प्रक्रिया केली जाईल. ठीक आहे. अर्ज ऑफलाईन की अर्ज ऑफलाईन अर्ज तर स्थानिक जे जिल्हा सहाय्यक कृषी विभागात जाऊन तुम्ही अर्ज करू शकता, तिथे अर्ज जमा करू शकता. म्हणजेच तुम्हाला दोन पर्याय आहेत, एक ऑफलाईन अर्ज करू शकता आणि तुम्ही दुसरा ऑफलाईन अर्ज करू शकता. तर ऑफलाईन अर्ज तुम्हाला जिल्हा कार्यालयामध्ये म्हणजेच कृषी विभागाकडे द्यायचा आहे. तर शेळी पालन योजनेसाठी आर्थिक सहाय्य त्या संदर्भात जाणून घेऊया. शेळी पालन कर्ज योजनेमाध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज घेतल्यावर सवलत असलेली व्याज दर मिळतो. ठीक आहे. तर हे कर्ज किमान दहा ते पन्नास लाखापर्यंत असू शकतं, ज्यावर सरकार अनुदान पुरवते आणि विशेषतः अनुसूचित जाती जमातीसाठी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनु अनुदान भेटतंय. तर शेळी पालन योजनेचे फायदे काय आहेत हे पण आपण जाणून घेतले. शेळी पालन योजनेचे उद्दिष्ट ते पण आपण जाणून घेतले. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर त्याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक माहिती पाहण्याचा प्रयत्न केला की शेळी पालन योजनेसाठी तुम्हाला काय कागदपत्र लागतात, त्याचे उद्दिष्टे काय आहेत, पात्रता काय आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज तुम्हाला एक पोखरा नावा पोखरा टू पॉईंट झिरो नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजना या योजनेअंतर्गत सुद्धा तुम्हाला अर्ज करता येतो. त्याचे सुद्धा आपण व्हिडिओ लवकरच आता टाकणार आहोत. पोखरा टू पॉईंट झिरो याचं बेसिक माहिती पण आपण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शेळी पालनाचं, शेळीच्या कोणत्या कोणत्या जाती आहेत आणि त्यांचं जे व्यवसाय आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, घंटा तर वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी संदर्भात असतील किंवा शेतकऱ्याच्या इतर कुठल्याही बाबी आपण ते सांगण्याचा प्रयत्न करतो, शेती संदर्भात असतील, पशुपालन संदर्भात असतील किंवा इतर कुठलीही माहिती आपण या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.